हे तयार झाल्यानंतर आता तुम्हाला वाटेल की पुन्हा काय, आठवण्याची प्रक्रिया मोकळी होते. बघा, याच्यामध्ये तुमचा आवाज येतोय, तुमची टोनिंग येते, तुमचा हावभाव येतो. आवाज, हावभाव, टोनिंग आल्यानंतर परफेक्टली भाषण तयार होत आहे आणि तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होत आहे. शंभर टक्के आत्मविश्वास निर्माण होतो. आणि आत्मविश्वास निर्माण झाल्यानंतर तुम्हाला वाटेल की आता मी बोललं पाहिजे. मग सुरुवात कशी असावी सर? प्रभावी भाषणाची सुरुवात कशी असावी? मला भाषण करायचंय पण ते लोकांना आवडलं पाहिजे, त्याची सुरुवात छान झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे. आणि चांगल्या भाषणाची सुरुवात करायचं असेल तर एखादी प्रेरणादायी ओळी म्हणायचंय, काव्यपंक्ती म्हणायचंय, घोषणा द्यायचंय. आपल्याकडे जे आहे ना ते घ्यायचंय. भाषणासाठी जे आपल्याकडं, आपण पुस्तकं वाचली किती दिवस. भाषण म्हणजे काय? भाषण म्हणजे वेगळं तिसरं काही नाही. तुम्ही कानाने ऐकलेलं, डोळ्यांनी पाहिलेलं, हे जे आहे ना डोळ्यांनी पाहिलेलं, कानाने ऐकलेलं आणि एवढे वर्ष जगलोय ना आपण, तेच मांडणं म्हणजे भाषण, दुसरं काय. आता भाषणाची सुरुवात कशी करायची, त्याला घोषणा देऊन करूया. अं, कुठल्याही धर्माविषयी, कुठल्याही जातीविषयी, कुठल्याही महापुरुष.